घोषणा द्या, घोषणा द्या.
काय झालं आता? ताकद गेली सर. एनर्जी जाते.
सीएची ताकद आहे मोड मोड लोक.
आम्ही CA Ganesh Shelvan. आम्ही आज इथं जे आंदोलन करतोय ते इन्कम टॅक्सचं पोर्टल चांगलं चालावं, विदाऊट ग्लिचेस चालावं आणि टॅक्स ऑडिट आणि IT return file करण्याची जी ड्यू डेट आहे 30 सप्टेंबर आणि 31 ऑक्टोबर, तर ती गव्हर्नमेंटने वाढवावी यासाठी आम्ही आंदोलन करतोय. आता याच्यात एक इश्यू असा आहे की नॉन टॅक्स ऑडिटची जी ड्यू डेट होती ती 31 जुलै होती, तर ती त्यांनी 15 सप्टेंबर सुमोटो केली, पण तरी पोर्टल चालत नव्हतं. आणि गव्हर्नमेंटची ॲडव्हान्स इतकी आहे की त्यांनी 15 तारखेची 16 तारीख डेट केली नॉन टॅक्स ऑडिटची, इंडिव्हिज्युअल रिटर्न्स आणि नॉन टॅक्स ऑडिट, पण ती डेट त्यांनी रात्री 12 वाजता एक्सटेन्शन आणलं आणि जस्ट एक 7-8 तासाचा वाढून अवधी दिला. तर आमचं म्हणणं एकच आहे की तुम्हाला डेट एक्सटेंड करायची तर तुम्ही ॲडव्हान्समध्ये डेट एक्सटेंड करा, करदात्यांना, चार्टर्ड अकाउंटंटना काम करण्यासाठी पुरेसा वेळ द्या. म्हणजे ही ॲडव्हान्सी कशासाठी गव्हर्नमेंटची? जर गव्हर्नमेंटला कळतंय पोर्टल चालू नाहीये, टेक्निकल ग्लिचेस आहेत, रोज युटिलिटी अपडेट होते, सगळ्यांना त्रास होतोय, तर मग अननेसेसरी ॲडव्हान्सी का गव्हर्नमेंटची? हा आमचा मेन प्रश्न आहे आणि ड्यू डेट एक्सटेन्शन हे झालंच पाहिजे. Thank you.